हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. नव्या दिवसाची नवी सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होते. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळी लवकर उठले होते आज, नेहमीपेक्षा जरा लवकरच उठले होते, साडेपाच वाजता उठलेले होते. सकाळची सगळी कामे माझी आवरलेली आहेत, आंघोळ वगैरे पण झालेली आहे, पूजा झालेली आहे. तर इथे बघू शकताय सकाळची सगळी प कामे आवरली, पूजा वगैरे झाली. शौर्य पण लवकरच उठलेला होता. आणि तर एका साईडला मिस्टरांसाठी किंवा मुलांसाठी दोन्ही कोणीही करेल म्हणून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि रात्रीचे जे भांडी मी घासून ठेवलेले होते ते सुक आता सध्या मी लावून घेते. तर शौर्य लवकर आज नेहमीच शौर्य उशिरा उठतो, पण आज लवकरच उठलेला आहे. तर सगळे भांडी लावून घेते, कारण भांडी लावून घेतल्याशिवाय पुढच्या कामाला सुरुवात होणार नाही. काही ना काही आपल्याला प्रत्येक वेळेस काही भर भरपूर भांडी लागतात, मग ते प्रत्येक वेळेस भांडे ज्या ज्या त्या जाग्यावर असले तर पटकन आपल्याला मिळतात. आणि टोपल्यात म्हणलं, भांड्याच्या टोपल्यात म्हणलं की भरपूर सार सारखं त्याला शोधावं लागतं, म्हणून पहिले भांडे लावून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथं मी भांडे वगैरे लावून घेतलेली आहे, तोपर्यंत आपलं दूध पण तापलेलं आहे. आता दूध मी बंद केलेलं आहे आणि लगेच आपल्याला कुकर लावून घे. तर इथे बघू शकताय आपली कुकर लावलेला आहे आणि एका साईडला पाणी ठेवून दिले आणि तोपर्यंत भाजी वगैरे कट करून घेतले. तर कुकर पण झालेला आहे. मी एका साईडला गॅसवर चहा ठेवलेला आहे आणि एका साईडला भाजी करायला कढई ठेवलेली आहे. पण कढई विचार केला की भा पहिल्यांदा चहा मस्त पिऊन घ्यावा आणि त्यानंतर भाजी करावी, त्यामुळं मी गॅस बंद केला कढईचा आणि पहिल्यांदा चहा करून घेते आणि ते पिऊन घेते आणि त्यानंतर मग भाजी करायला सुरुवात करते. तर आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे. भाजी करायला कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि मस्त कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर आपल्याला आज पत्ताकोबीची भाजी करायची आहे. तर हा जो दिवस आहे तो दहा तार दहा तारखेचा, म्हणजे दहा तारीख आहे त्या दिवशी, म्हणजे वेळामावशीच्या आदल्या दिवशी नाही, नऊ तारखेचा आहे, वेळामावशीच्या अगोदर दोन दिवसाचा. तर इथे भाजी तेल वगैरे गरम झालं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली आणि त्यानंतर पत्ताकोबी टाकली. तर मला अशा प्रकारे फक्त तेलामध्ये परतून जी भाजी केली जाते अशा प्रकारची भाजी जास्त आवडते, पाण्याचा वापर जास्त न करता. आणि व्यवस्थित मस्त तेलामध्ये परतल्यानंतर आपण त्यामध्ये बेसिक मसाले टाकणार आहोत. मी लाल मिरची पावडर आणि काळ हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये गरम मसाला किंवा धने पावडरसुद्धा टाकू शकता, पण मला एवढेच म आवडतात. आणि याला मस्त व्यवस्थित मिक्स करून झाकून दोन तीन मिनटासाठी ठेवून दिलं. तर इथे बघू शकताय भाजी आपली तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि तसंच झाकून ठेवलं, वाफेवर ते शिजून जाईल. भाजी झालेली आहे. तर एका साईड मी एका साईडला लगेच वर तोपर्यंत आपलं तोपर्यंत आपलं गॅसची हवा पण गेलेली आहे. तर गॅसची हवा गेलेली आहे. तर आता आपल्याला वरण करून घ्यायचं आहे.
तर इथं एका साईडला मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. गर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेलं आहे आणि वरण मी आणि कांदा टाकलेला आहे. मी ज्या नेहमी कांदा वगैरे टाकत नाही, पण कधी कधी अधूनमधून मी वरणाला कांदा टाकते. आणि इथे माझे मिस्टर आलेले आहे, तर आमचं चालू चर्चा चालू होती की वेळामुशाला गावाकडे कधी जायचं. तर ते जात विचारत होते की आज संध्याकाळी जाणार आहे का उद्या जाणार आहे, ते चालू होतं आमचं. तर ते विचारत होते. त्यानंतर मी तो हिंग टाकलं, कांदा व्यवस्थित परतून घेतला, त्यामध्ये हळद वगैरे टाकली, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलं आणि वर डाळ टाकून दिली. तर मी जास्त तिखट करत नाही, कारण लहान मुलं घरात आहेत, लहान मुलं खातात, त्यामुळे थोडंसं सपकमध्येच वरण करते. आणि वरून मस्त थोडीशी कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याला व्यवस्थित मिक्स हलवून घेतलं. आणि आता एक उकळी येईस्तोवर याला इथं ठेवून द्यायचं आहे. तर वरणाला व वरणाला उकळी येईस्तोवर आपण जे मसाले डबा वगैरे काही जे मिठाचं मीठ मीठ वगैरे जे घेतलेलं होतं लागणारं वस्तू ते ज्याच्या जागी ठेवून द्यायचं, म्हणजे किचन ओट्यावर जास्त पसारा होणार नाही. तर आता वरणाला फो उकळी येते तोपर्यंत इथं मी पीठ मळून घेते. तर पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मस्त इथं मळून घेते. नंतर आपल्याला लगेच चपात्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता माझं पीठ वगैरे मळून झालेलं आहे. तर याला असंच ठेवून देते. तर शौर्य आलेला आहे, शौर्याचं चालू आहे, त्याला घे म्हणून तो रडत रडत आहे. तर मला आता हे असंच ठेवून द्यावे लागेल आणि त्याला घ्यावे लागेल पहिल्यांदा. तर तो तो असंच करतो, आधीमध्ये आधीमध्ये त्याला घ्यावं लागतं, तो काम करू नको असं म्हणत असतो. तर पिठाचं तिथं तसंच ठेवलं आणि त्याला थोडंसं उचलून घेतलेलं आहे मी. तर थोडंसं घेऊन घेऊन त्याला पॅम्पर करावं लागतं, त्याला खेळ बसावं लागतं, त्याला कामच करू देत नाही, काहीच करायचं नाही म्हणून हात धरत असतो. तर त्याला म्हणते मी की इथं ओट्यावर बसतो का बाळा तू, तर त्याला प म्हणते ओट्यावर बस आपण म्हणून समजावून सांगते. तर तो बसलेला आहे, तर त्याला इथं बसून मी बाकीचं करत आहे, तरी पण त्याचं चालू आहे करू नको म्हणून. तर त्याला तसंच बसून काहीतरी नादा नादीला लावून वगैरे मी काम करत आहे त्याला बोलत बोलत. तर इथं भाजी मी दुसऱ्या भाजीपात्रामध्ये ट्रान्सफर करत आहे. तर तो बसलेला आहे माझ्या बाजूला, तो काहीतरी काहीतरी सांगत आहे, बास असं नको करू तसं नको करू. त्याचे खूप प्रश्न असतात, त्याला बोलायला जास्त येत नाही, पण तो इशाऱ्यानं खूप जास्त बोलतो. तर इथं भाजी काढून ठेवलेली आहे आणि पीठ पण आपलं मऊ झालेलं आहे. तर शौर्य इथं नंतर पण मला चपाती काहीच करू देत नव्हता, तर त्याला मी थोडंसं पीठ दिलं, सुकं पीठ आणि ओलं पीठ दोन्ही दिलं त्याला, आणि तो बसला त्याला खेळत. त्याचं चपात्या करतानाचं त्याचं नियमाचं प्रत्येक वेळेसचं काम हेच असतं, कारण जेव्हा पण मी चपात्या करायला बसलेली असते तेव्हा तो मला दोन्ही पीठ द्यायला वाटीमध्ये सांगतो आणि त्याला जेव्हा देतात तेव्हा तो खूप आनंदित होतो आणि मस्त क किस वगैरे करतो, पप्पी देतो आणि जातो. तर आता तो गेलेला आहे बाहेर, तो त्याचं त्या चपात्या करत बसतो बाहेर. तोपर्यंत माझ्या चपात्या, मुलांना काहीतरी नादाला लावलं, काहीतरी खेळायला दिलं तेव्हाच ते आपल्याला काम करू देतात, कारण लहान मुलं घेऊन काम करायचं खूप अवघड असतं. तर इथे मी मस्त चपात्या करून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला बोलते.
तर इथे बघू शकता माझ्या चपात्या पूर्ण झालेल्या आहेत. शिवांशचा शाळेचा टाईम झालेला आहे, त्याला टिफिन वगैरे भरून दिला, त्याची तयारी करून दिली आणि आता तो शाळेत निघालेला आहे. तर शिवांश शाळेत गेला आणि गेल्यानंतरचे माझे कामं सुरू झाले. तर आता स्वयंपाक तर झालेला आहे, तर त्यानंतरचं सगळ्यात मोठं काम म्हणजे ते म्हणजे क्लिनिंगचं काम. तर इथे माझे सेल्फ जे आहे ते मी वरच्या साईडचं जे आहे ते सगळं क स्वयंपाक करून ठेवलेला तो ठेवण्यासाठीच मी सेपरेट बाजूला केलेला आहे, तिथं काहीच दुसरं ठेवत नाही. तर माझा जो काही स्वयंपाक होता मी तिथं ठेवून दिला. आणि इथे तुम्ही बघू शकता हे आहे बाजरीचं पीठ. तर आता वेळामुशा आलेली आहे आणि वेळामुशाला बाजरीचं पीठ लागतं, त्यामुळे मी हे दळून आणलेलं आहे आणि हे बाजूला ठेवले. आणि आता किचनची हालत तुम्ही बघू शकता, किती पसारा आणि किती भांडे पडलेत ते बघा. हे किती घ-, किती पसारा पडलाय, जिकडे तिकडे भांडे, किती घाण झाले किचन. आता हे पूर्ण साफ करायचं एक टास्क आहे. तर इथे बघू शकता मी भांडे आता घासायला आले. तर पहिल्यांदा मी सगळं भांडे क्लीन करून घेते. मला माझे पहिलं म्हणजे एकदम तसंच मी सिंकमध्ये टाकत नाही किंवा तसंच घासायला सुरुवात करत नाही घासणीनं. माझी सवय आहे पहिल्यांदा मी सगळे भांडे व्यवस्थित क्लीन करून घेते, त्याचं एका साईडला सगळं पुसून खरकटं वगैरे सगळं जे काय अन्न आहे ते बाजूला काढून घेते आणि त्यानंतर थोडंसं पाणी हे करून आणि तसं धुते. तसं केल्यानं एकतर भांडे पण घ-, भांडे जास्त घाण नसतात, पटकन निघतात आणि जे अन्न वगैरे खरकटं वगैरे त्यातलं असतं ते पण घासणीमध्ये वगैरे अडकत नाही. असं मला ते सोपं वाटतं, पटकन धुवायला पण होतात भांडे. मी त्याच प्रकारे धुते. तर इथे बघू शकता मी भांडे धुवायला बसले आणि शौर्यचं परत सुरू झालं मला ओढणं. तर आता मला परत थोडा वेळ त्याला का होईना घ्यावंच लागेल. तर मी आता परत हात धुले आणि त्याला घेतले. तर परत त्याला थोडा वेळ, त्याची थोडीशी तब्येत ठीक नाही, त्याला ताप वगैरे येते, त्यामुळे तो सारखं मला असंच करतोय. तर परत त्याला घेतले, थोडा वेळ बाहेर जाऊन नेऊन त्याला काहीतरी खेळायला वगैरे दिलं, त्याला नादाला लावलं कशाच्या तरी, आणि परत मी भांडे घासायला आले. कारण त्या करू देत नाही म्हणून बसू तर शकत नाही, शेवटी करावं तर आपल्यालाच लागतं, मग खूप वेळ होतो त्यामुळं करावंच लागतं. तर त्याला तर बाहेर बसवलं कशामध्ये तरी खेळायला आणि त्यानंतर मग मी परत भांडे घासायला आले. तर आता बाकीचे सगळे भांडे मी घासून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला बोलते.
तर इथे तुम्ही बघू शकता माझे सगळे भांडे घासून धुवून झालेले आहेत. ते टोप ते ते टोपलं मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आणि आता मी मला किचन ओटा वगैरे पुसून घ्यायचा आहे. तर मी इथे सगळीकडे किचन ओटा तर आपल्याला पुसावाच लागतो, गॅस तर पुसावाच लागतो, पण गॅसच्या जे साईडला जे स्टाईल वगैरे असते पाठीमागल्या साईडला ते सुद्धा व्यवस्थित घासून रोजच्या रोज जेव्हा आपण क्लीन करतो ना तेव्हा ते स्टाईल जास्त खराब होत नाही. कारण आपण जेव्हा फोडणी वगैरे देतो ते तेलाचे मिरच्याचे सगळे डाग जे असतात त्या स्टाईलवर उडतात आणि ते रोजच्या रोज साफ केले तर ते जास्त घाण होत नाहीत आणि पटकन क्लीन होतो आणि किचन ओटा पण पट जास्त घाण होत नाही. त्यामुळे रोजच्या रोज केलं पाहिजे. रोजच्या रोज केल्यानंतर किचन ओटा किंवा स्टाईल्स जास्त घाण होत नाहीत आणि कधीही आपल्याला साफ करायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही इथं बघू शकता आपण मी कलर सगळं धुवून पुसून घेतलेलं आहे. आणि त्याचप्रकारे आपण जे भांड्याच्या सिंकच्या आजूबाजूचा जो एरिया आहे, आजूबाजूला जे स्टाईल्स वगैरे आहे त्याच्यावरून सुद्धा एक हात रोजच्या रोज पुसपुस टाकायला पाहिजे. कारण जेव्हा आपण भांडे घासतो ना त्याच्यासुद्धा सिंतोळे तिथं स्टाईल्सवर उडालेले असतात. तर तसंच ठेवलं तर ते मग स जास्त घाण होतं. त्यामुळे रोजच्या रोज त्याच्यावर एखादा हात मारला तर पटकन क्लीन होतं. तर इथे बघू शकताय माझं किचन मस्त एकदम क्लीन झालेलं आहे, सगळा पसारा झालेला आहे. आता त्यानंतर लगेच झाडून वगैरे का काढून घ्यायचं. तर भांडे झाले, किचन ओटा वगैरे सगळा साफ झाला तर पटकन एकदा हात झाडून घेते. हे जे आहे ते दोन दुसऱ्या वेळेसचं आहे. सकाळी सकाळी उठल्या उठल्या एक का एक वेळेस काढते, कारण आमच्याकडे सकाळी उठल्यानंतर पार सकाळी आपण रात्री किती जरी साफ करून ठेवलं तर सकाळी उठल्यानंतर एक झाडून काढलंच पाहिजे.
आता सगळे कामं माझे झालेले आहेत सकाळचे आणि वाजलेले आहेत साडेबारा. तर आता आम्ही निघालेलो आहोत पार्लरमध्ये. तर जात जात जाईपर्यंत आम्हाला तिथं एक वाजेल आणि एक वाजता शो वर्धनची शाळा सुटती. तर म्हणलं पहिल्यांदा वर्धनला घेऊन जावं शाळेतून.
होमवर्क मन लावून करणार झालाय राजवर्धन.
होय वर्धो,
होमवर्क जरा व्यवस्थित कर ना बाळा म्हणाल्यात. नंतर मला सायकल आणली, मी दिवसभर सायकल खेळता म्हणले.
होय दादा, सायकल खेळतो? हां, होमवर्क करायचं नाही? हां, चल चल घाल सँडल घाल, चल पटकन.
तर पार्लरला निघालेलो होतो आम्ही. तर पार्लरला जाताना एक वाजलेलं होतं. तर म्हणलं पहिल्यांदा वर्धनला शाळेतून घ्यावं आणि त्यानंतर जावं, नाहीतर खूप उशीर होईल आणि नंतर मग शिवांशला वगैरे न्यायला यायला येईल परत दोन वाजता. तर इथं आम्ही वर्धनला घेतलो आहे आणि पार्लरमध्ये जातो आहे. तर पार्लरमध्ये गेल्यानंतर पूजाचे केस कट केले, पूजाची आणि माझी थ्रेडिंग पण करायची होती ते पण झालं. आणि त्यानंतर केस तिला लेवल करायचे होते ते कट करून घेतले. तर ते सगळं झाल्यानंतर आम्ही परत निघालेलो आहोत. तोपर्यंत वाजलेले आहेत दोन आणि मुलांना आणायचा टाईम झाला तर निघालो शाळेमध्ये परत.
पळू नका शिवांश,
तर इथं मुलांना घेतलेले आहे आणि आत्ता निघतोय आम्ही सगळ्यांना घेऊन घरी. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा.
पळू नको, तूच तुझं घ्यायचं, चल गाडी येईल. साईडला हो,
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणखीन जर आपल्या चॅनलवर कोणताही नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन पण प्रेस करा, जेणेकरून माझे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळतील.
पळू नको.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.